के.पी. पाटलांना विकास कामाच्या परिक्षेत 0 मार्क मिळतील, आमदार प्रकाश आबिटकर. कासार पुतळे, कासारवाडा, सावर्डे पाटणकर, ढेंगेवाडी येथील प्रचारसभांना उदंड प्रतिसाद, गावोगावी जल्लोषात स्वागत. विकास कामांचे मूल्यमापन लोकांच्याकडून होते, त्यामुळे लोकांना दिशाभूल करणारे कोण आहेत हे सुज्ञ जनता जाणून आहे. त्यामुळे के.पी. पाटलांना विकास कामात 0 मार्क मिळतील असा टोला आमदार प्रकाशराव आबिटकर यांनी लावला. कासारवाडा, सावर्डे पाटणकर, ढेंगेवाडे येथील प्रचारसभेत ते बोलत होते. बिद्रीचे माजी संचालक नंदकुमार सूर्यवंशी, युवक नेते शिवराज खोराटे, अभय पाडळकर, राजेश मोरे आदी प्रमुख उपस्थित होते. अध्यक्षस्थानी मारुती सूर्यवंशी होते. येथील सर्व सभांना उदंड प्रतिसाद मिळाला तर गावोगावी जल्लोषी स्वागत करण्यात आले. आमदार प्रकाश आबिटकर म्हणाले की सातत्याने न्याय देण्याची भूमिका घेऊन आपण काम करीत असू बसुदेव भुजाई योजनेमुळे कासारवाडा, कासारपुतळे येथील जमीन ओलिताखाली येणार असून हा भाग सुजलाम सुफलाम करण्याचे स्वप्न प्रत्यक्षात साकारणार आहे. मागासवर्गीयांच्या ज्या ज्या मागण्या होत्या त्या त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न आपण केला असून आपला आशीर्वाद मिळावा. व्यक्तिगत लाभार्थी 1.5 लाखांपर्यंत नेण्याचा आपला प्रयत्न असून गिरणी कामगारांच्या मागण्या सत्यात उतरण्यासाठी आपले भागीरथ प्रयत्न सुरू आहेत. लोकांच्या हितासाठी केलेल्या विकास कामांच्या जोरावर आशीर्वाद मागायला आलो आहे. मतदारसंघातील जनता ही विकासाला साथ देणारे आहे. निवडणुकीपुरते संघात फिरणारे के.पी. पाटील यांनी त्यांच्या 10 वर्षाच्या काळात मतदारसंघासाठी नेमकं कोणतं काम केलं व पुढील 5 वर्षामध्ये काय व्हिजन घेऊन जाणार आहे हे न सांगता जनतेची दिशाभूल करण्याचे काम त्यांच्याकडून सुरू आहे. अशा सक्रिय उमेदवारास मते देऊन आपले मत वाया घालू नये. गेली 10 वर्षे मतदारसंघच माझे कुटुंब आहे अशा भावनेने काम केल्यामुळे तुमच्या सर्वांचे प्रेम मला गावातून मिळत असल्याचे ते म्हणाले. अभय पाडळकर म्हणाले की विकास म्हणजे आमदार प्रकाश आबिटकर हे वास्तव चित्र असून या परिसरातील जनता त्यांना कदापिही विसरणार नाही. धनगरवाड्यावरील जनतेला नाकारणाऱ्या के.पी. पाटलांना धनगरवाड्याची मते चालणार काय, असाही सवाल पाडळकर यांनी केला. यावेळी संभाजीराव आरडे, युवा नेते अभिषेक डोंगळे, संजय पाटील, ए.व्ही. पाटील, संदीप मगदूम, शिवाजी चौगले यांसह आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. Live Maharashtra 9, Sarwade.